गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
प्रतिष्ठान 25व्या वर्षात पदार्पण ऑलरेडी केलेलं आहे. म्हणजे 1 नोव्हेंबर पासून ते 31 ऑक्टोबर पुढच्या 2026 पर्यंत आपण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करतोय. आणि 2027चा जो बालगंधर्व संगीत महोत्सव येणार आहे तो आपला रौप्य महोत्सवी म्हणजे 25वा बालगंधर्व संगीत महोत्सव होणार आहे. या 23 वर्षामध्ये आम्ही खूप सारे आर्टिस्ट दिले, खूप सारे दिग्गज कलावंत इथे आणले. तुमच्या सर्वांच्या माध्यमाने ते रसिकांपर्यंत किंबहुना महाराष्ट्रात किंबहुना त्याही पुढच्या परिघामध्ये त्या बातम्या पोचल्या आणि जळगावचा हा एक सांस्कृतिक मानदंड ज्याला म्हणू शकतो आपण, तो भारतभर पोचला. कारण मी जेव्हाही केव्हा कलावंतांशी बोलत असो, मग तो कलकत्त्याचा असो, आसामचा असो, गुवाहाटीचा असो, मुंबई पुण्याचा असो, त्यांना जळगाव बालगंधर्व संगीत महोत्सव आणि प्रतिष्ठान ह्या गोष्टीबद्दल निश्चितपणे त्यांना माहिती झालेलं आहे. अर्थात या सर्व गोष्टींचं श्रेय आमच्यापेक्षा तुम्हाला आहे, कारण तुम्ही हा विषय भारतभर पोचवत असता. यावर्षी आपण जो 24वा महोत्सव साजरा करतोय, म्हणता म्हणता दोन तप झाली, दोन तपामध्ये आपण हा महोत्सव आता झालेला आहे किंवा त्या दोन तपाचं महोत्सवाचं वय झालेलं आहे. तर त्याचं नाव आपण ठेवण्यासाठी द्वितपपूर्ती महोत्सव म्हणून यावेळेस त्याला हायलाईट करतो आहोत. द्वितपपूर्ती स्वरोत्सव. तर यावर्षी सुद्धा आपण नेहमीप्रमाणे जसं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलावंत त्यांना पाचारण करत असतो, तर तसेच याही वर्षी केलेले. बऱ्याच वेळा असं होतं की लोकांना काही मोजके कलावंत माहिती असतात, हरिप्रसाद चौरसिया. पण हरिप्रसाद चौरसिया वय वर्ष 80+ झाल्यानंतर त्यांच्या जागी त्यांची जागा घेण्यासाठी कोणीतरी दुसरा पुढचा कलावंत येतच असतो. कधी कधी त्याला त्याची नावं माहिती नसतात, समाजामध्ये तो तेवढा रूढ झालेला नसतो. पण क्वालिटीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर ते लोक कुठेही कमी नसतात प्रोफेशनल. म्हणजे आज जर तुम्ही 1 तारखेला आणि 2 तारखेला आपण तो ITC संगीत महोत्सव केला, जो म्हणजे ITCला पण हे प्रॉब्लेम द्यायला लागले. डॉक्टर साहेबांनी जसं विचार आत्ता मांडला की पैशाचा प्रश्न आणि हा सगळा विषय ITC SRA सारख्या एका दिग्गज संस्थेला पण येतोय. ITC म्हणजे केवढी मोठी कंपनी आपल्याला माहिती. अगदी 18 ते 20 वर्षाची मुलं होती, म्हणजे मला स्वतःला गॅरंटी वाटत नव्हती की हा मुलगा काय गाईल. त्याचं एकंदर पोस्चर आणि एकंदर सगळं त्याचा पाहिल्यावर मला स्वतःला गॅरंटी नव्हती म्हणजे हा जरी स्कॉलर असला त्यांचा ITCचा तर ह्या गाऊ शकेल की नाही, कारण चांगल्या लेवलला हा विषय चालला होता.
पण तुम्हाला खोटं वाटेल, त्याचं नाव सुद्धा माहिती नव्हतं कोणाला जळगावकर, म्हणजे मला स्वतःला माहिती नव्हतं. पण तो असा काही गाऊन गेला, 18 वर्षाचा पोरगा होता की खरा तर तो बालगंधर्व संगीत महोत्सवामध्ये यायला पाहिजे. इतकी त्यांनी त्याच्या स्वतःची प्रतिभा त्या उंचीवर घेऊन पोहोचली. आज आपल्याला पुढच्या पिढीला पण ते व्यासपीठ उपलब्ध करायचं आणि त्यातील त्यांची प्रतिभा जर तेवढी असेल तरच आपण त्यांना जळगावला बोलवतो. आणि शेवटी रसिकांना आवडलं पाहिजे आणि परमेश्वर कृपेने आजपर्यंत आपला कार्यक्रम कुठला फेल गेला. त्यामुळे यावेळेस पण आपण काही नवोदित कलावंतांना याच्यामध्ये निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर स्थानिक कलावंतांना सुद्धा म्हणजे एक सहभाग त्यांचा असावा यासाठी 10 मिनिटं का होईना पण त्यांना आम्ही देतोय. आणि ते म्हणजे पूर्वी होत होतं पण त्याच्यानंतर ते त्याच्यात खंड पडला. आता नुपूर माझी मुलगी जळगावमध्ये असल्यामुळे तिच्यावरती जबाबदारी सोपवून दिली की गणेश वंदना, गुरुवंदना आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सगळे स्थानिक कलावंतांना घेऊन ती करणार आहे. तर संस्कृती मंत्रालयाचं पाठबळ असतं, संस्कृती मंत्रालयाचं अजून क्वेश्चन मार्क आहे, पण ॲटलिस्ट जैन एज्युकेशन आहे आणि बाकीचे तसे स्पॉन्सर्स आपल्याला छोट्या मोठ्या प्रमाणावर मदत करत असतात. ॲज युजल 9 तारखेला संध्याकाळी 7 वाजता होईल. पहिलं सत्र जे असणार आहे ते आसाममधून मुंबईत शिफ्ट झालेली एक मुलगी आहे, तिचं नाव आहे श्रुती बजर बोरुहा. नाव पण म्हणजे घ्यायलाही कठीण आहे नाव. श्रुती बजर बरुहा नावाची एक मुलगी आहे, 35च्या आसपास असेल. अप्रतिम सादरीकरण. पहिलं सत्र तिचं होणार आहे शास्त्रीय, उपशास्त्रीय. आणि आसाममधली मुलगी मराठीत इतकं सुंदर बोलते, मी तिच्याशी केव्हाही फोन केला तर ती माझ्याशी मराठीतच बोलते. तर श्रुती बजर बरुहा हिचा पहिला शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायनाचा कार्यक्रम होणार आहे. दोन युवा कलावंत तिला साथसंगत करणारे आपल्याकडे येऊन गेलेले आहेत. अभिनय रबंदे जो हार्मोनियमवर तिच्याबरोबर साथ करेल आणि मुकुंदराज देव म्हणून एक फार मोठे तबलजी आपल्याकडे ठाण्यामध्ये असतात, त्यांचा मुलगा रोहित देव हा तिच्याबरोबर तबल्याची संगत करणार आहे. त्याच्यानंतर दुसरं सत्र जे आहे त्या दुसऱ्या सत्रामध्ये चिराग कट्टी, हे दोघं भाऊ सतार वाजवतात. ITC संगीत महोत्सवामध्ये तुम्ही विचार केला तर त्यावेळेस आपल्याकडे तो त्याचा लहान भाऊ चिंतन कट्टी आलेला होता, त्याचा हा मोठा भाऊ चिराग कट्टी याचं सतार वादन होईल. आणि फॉर्च्युनेटली कधी कधी छान गणितं जुळून जातात. एक अतिशय आंतरराष्ट्रीय ख्यातीचा तबला वादक आहे, अप्रतिम, म्हणजे जे एक 4-5 उत्तम तबला वादक आज भारतामध्ये आहेत त्यातला अनिंदो चटर्जींचा शिष्य विवेक पंड्या, जो असतो ॲक्च्युअली US मध्ये, पण फॉर्च्युनेटली तो US मधनं आत्ता इथे आलेला आहे, तर आपण त्याला टॅग केलं. असाच 20-22 वर्षाचा मुलगा आहे. त्याचं तबला संगत तुम्ही जरूर ऐकायला सगळ्यांनी यावं असं माझी विनंती आहे. तो दोन सत्रांमध्ये साथ संगत करणार आणि इन्स्ट्रुमेंटलिस्टसाठी त्याच्यामध्ये आपण सगळेच जाणतात की जसं मी आता स्टॉलवर्ट्सचा विषय केला, उस्ताद काय त्यांचं नाव आहे? सुलतान खान. उस्ताद सुलतान खान म्हणजे तुम्ही कायम बघितलं असेल, झाकीर हुसेन आणि सुलतान खान यांची कायम जुगलबंदी असते. तितकाच अप्रतिम त्यांचा मुलगा सारंगी वादक. सारंगी हे वाद्य हळूहळू कमी होत चाललंय इन टोटॅलिटी विचार करा तर. पहिलं सत्र जे आहे ते सुलतान खान यांचा मुलगा म्हणजे साबिर खान यांचं सारंगी वादन होणार आहे. कथक आणि फ्लेमिंगोची जुगलबंदी. फ्लेमिंगो हा जसा स्पॅनिशच म्हणत, स्पॅनिश डान्स, म्हणजे स्पॅनिश डान्स मधलं फ्लेमिंगो हे कथकच्या खूप जवळपास आहे. हे आपल्याला कदाचित माहिती असेल किंवा नसेल, पण सर्वात महत्वाची गोष्ट, फ्लेमिंगोचा जो उगम आहे तो भारतातच झाला आणि तो भारतात झाला म्हणजे तो झालाय राजस्थानमध्ये. त्यामुळे फ्लेमिंगोच्या बरोबर राजस्थानी संगीत हा एक अविभाज्य अंग त्यांच्या ह्याच्यात असतं, पण ह्याच्यात आपण त्याला इन्क्लूड केलं नाही राजस्थानी संगीताला. तर असं ते पहिलं आणि दुसरं सत्र असेल. त्याच्यामध्ये परत रोहित देवचं एक साथ संगत असणार आहे तबल्याची. काहोन नावाचं एक वाद्य आहे. वाद्य म्हणजे असं एक खोका असतो बघा, तुम्हाला माहिती आहे, त्या खोक्यावर ते वाजवतात ते काहोन. त्याच्यानंतर अजून एक त्याच्याबरोबर तबला, एक विनायक गवस नावाचा एक उत्तम आर्टिस्ट आहे. नॉर्मली फ्लेमिंगो हे काहोनवर वाजवतात, म्हणजे जसं आपण कथ्थक बरोबर तबल्याची साथ असते तसं काहोन हे फ्लेमिंगो बरोबर वाजवलं जातं. तर त्याची वेगळा प्रकार देण्याचा आपला यावर्षीचा प्रयत्न आहे आणि तो म्हणजे तिसऱ्या दिवशी, हो, चूक झाली आहे. पहिलं सत्र यशस्वी स्वरपोतदार म्हणून पुण्याचे आर्टिस्ट आहेत, आत्ता नुकतंच सवाई गंधर्वला त्या गाऊन गेल्या, तर त्यांचं शास्त्रीय उपशास्त्रीय गायन होणार आहे. त्यांना परत तबल्याची साथ जी आहे ती तेजोवृष जोशी, म्हणजे आत्ताच्या ITC मध्ये तो फार अप्रतिम तबला वादन करून गेला, म्हणून आपण त्याला परत बोलवतो. तर तो आणि अभिषेक रबंदे साथ संगतीला येणार आहे. हा विषय, हा नाव तुम्ही लिहून घ्या जरा प्लीज, म्हणजे कारण ह्याच्यात ते जरा राहून गेलं. वृष जोशी तबला आणि अभिनय रबंदे संवादिनी. जसं फ्लेमिंगो आणि कथकचं आम्ही तुम्हाला सांगितलं की एक वेगळा विषय आपण मांडला, तसा अजून एक वेगळा विषय आपण मांडला आहे. तो आहे आत्तापर्यंत जळगाव शहरामध्ये कर्नाटक म्युझिक झालेलं नाही.
म्हणजे शास्त्रीय संगीताचा जो एक बाज आहे तो दोन पद्धतीचा आहे, एक हिंदुस्थानी आणि एक कर्नाटक. कर्नाटक संगीतामध्ये सहवादन करणार आहे एक अतिशय उत्तम गुणी आणि इलेक्ट्रॉनिक व्हायोलिनवर काम करणारी मुलगी आहे. चेन्नईचा हा सगळा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये तिचं नाव आहे श्रेया. श्रेया देवनाथ इलेक्ट्रिक व्हायोलिन वाजवणार आहे. तिच्याबरोबर एम कार्तिकेयन नादस्वरम हे वाद्य आपल्याला माहिती की नाही माहिती, पण तुम्ही कदाचित पाहिलं असेल. आपल्याकडे सनई जशी असते ना, आपण सनई पाहतो, सनई सारखाच प्रकार आहे, पण तो असतो तेवढा लांब, एक 3-4 फुटाचा असतो, तर त्याला नादस्वरम म्हणतात. त्याच्यानंतर प्रवीण स्पर्श म्हणजे मृदुंगमचा तो आर्टिस्ट आहे. मृदुंगम आपल्याला पाहिला तर फक्त फरक एवढा नाही की आपल्या महाराष्ट्रातला जो मृदुंग आहे तसा साऊथमध्ये नाही, तर त्यांचा साऊथ इंडियन जो मृदुंगम आहे, आपण मृदुंग म्हणतो, ते साऊथ मृदुंगम म्हणतात. तर त्या मृदुंगमसाठी गुम्मी टी पॉंगी जीवा असं विचित्र नाव आहे जरा, हो, त्याला म्हणते म्हणजे जी जीवा असं म्हणतात तरी चालू शकेल कदाचित. तर ते तावील नावाचं एक वाद्य, तेही तुम्ही बघितलं असेल बघा, असं बोटामध्ये ते साधारण हा 3 दिवसाचे हे सेशन्स आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं की नुपूर चांदोरकर तिच्या मैत्रिणी म्हणजे तिच्याबरोबर कथकमध्ये ज्या कोणी MA केलेलं आहे, कोणी विशारद झालेल्या आहे, अशा त्या मुली आहेत सगळ्या. कोमल चव्हाण, हेतल चव्हाण, साक्षी माळी, स्नेहल फडके आणि तनया पाटील या मुली तिच्याबरोबर गुरुवंदना आणि ते सगळं सादर करणार आहे. असा हा 3 दिवसाचा दरवर्षीप्रमाणेचा महोत्सव आहे. तिन्ही दिवस या महोत्सवाला पुनश्च एकदा मंगलाताई खाडीलकर सुसंवादिनी म्हणून घेत आहे. तर असा हा विषय आहे आणि खूप स्ट्रगल नंतर आम्हाला परत ते एकदा मिळालं अशोक भाऊंच्या कृपेने. ते सगळं रिपेअरिंग झालं, सगळं झालं आणि त्याचा आम्ही.